नाही दिलं तर मग त्याला काय पर्याय?
कशी असेल विधानसभा?
नाही, मग दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार महाराष्ट्रात देणार सगळ्या जाती धर्माचे. मग मात्र मग नाही फुटा निघत, त्याला माझा नाविलाज आहे मग.
सरकारने जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य न केल्यास जरांगे पाटलांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात आपले उमेदवार उभे केले आणि याच दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघापैकी बीड जिल्ह्यामधून जरांगे पाटलांचे नेमके कोणत्या विधानसभा मतदारसंघातून उमेदवार निवडून येऊ शकतात तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही पहिल्यांदाच या चॅनलवर आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. यामध्ये जरांगे पाटील यांचे उमेदवार सहज निवडून येऊ शकतो असा पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे गेवराई विधानसभा मतदारसंघ. या विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार आहेत लक्ष्मण पवार. मराठा बहुल लोकसंख्या असलेल्या गेवराई विधानसभा मतदारसंघात मराठा प्लस मुस्लिम आणि दलित यांची मोठ बांधली तर बीडच्या गेवराई मतदारसंघातून जरांगे पाटलांचा पहिला विजयी उमेदवार गेवराई विधानसभा मतदारसंघातून निवडून येईल. त्यानंतर जरांगे पाटलांचा उमेदवार विजय होईल असा विधानसभा मतदारसंघ आहे माजलगाव. सध्या या मतदारसंघाचे आमदार आहेत प्रकाश सोळंके. मराठा आरक्षण आंदोलनात जरांगे पाटलांवर वादग्रस्त टिप्पणी केल्यामुळे मराठ्यांच्या टार्गेटवर आलेले प्रकाश सोळंके हे एक आमदार होते. या प्रकरणावरूनच त्यांचा बंगलाही जाळला गेल्याचं आपणाला माहिती आहे. माजलगाव मतदारसंघ सुद्धा मराठा बहुलोकसंख्या असलेला मतदारसंघ आहे आणि त्यामुळेच माजलगाव मतदारसंघामधून जरांगे पाटलांचाच उमेदवार सहज निवडून येईल अशी शक्यता आहे. यानंतर जरांगे पाटलांचा उमेदवार सहज निवडून येईल असा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे बीड. सध्या या विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत संदीप क्षीरसागर. या मतदारसंघात मराठा प्लस मुस्लिम संख्येने सर्वाधिक आहेत. त्यासोबतच या मतदारसंघात दलित आणि ओबीसी यांचीही संख्या लक्षणीय आहे. या विधानसभा मतदारसंघात मुस्लिम उमेदवार देऊन त्या पाठीमागे मराठा समाजाची ताकद उभी केली तर जरांगे पाटलांचा उमेदवार या बीड विधानसभा मतदारसंघामधूनही सहज निवडून येऊ शकतो. यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे परळी. या मतदारसंघातून धनंजय मुंडे हे सध्या आमदार आहेत आणि ते सध्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आहेत. या मतदारसंघातही मराठा बहुल लोकसंख्या अधिक आहे. इथं सुद्धा मराठा प्लस मुस्लिम आणि दलित एक गठ्ठा मतदान घेण्यात यशस्वी झालं तर इथून सुद्धा जरांगे पाटलांचा उमेदवार सहज निवडून येऊ शकतो. यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे आष्टी पाटोदा. या विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत बाळासाहेब आजबे. या मतदारसंघात मराठा आणि वंजारी समाज लोकसंख्येने सर्वाधिक आहे. पण इथं सुद्धा एकूण ओबीसींची संख्या विचारात जर घेतली तर मराठा प्लस दलित आणि मुस्लिमांच्या संख्येच्या ही फार कमी आहे. त्यामुळे या मतदारसंघामधूनही जरांगे पाटलांचाच उमेदवार सहज निवडून येईल अशी शक्यता आहे.
यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे केज. या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत नमिता मुंदडा. केज विधानसभा मतदारसंघात केज तालुका, बीड तालुक्यातील नेकनूर महसूल मंडळ आणि आंबेजोगाई तालुक्यातील आंबेजोगाई, लोखंडी, सावरगाव ही महसूल मंडळ येतात. हा मतदारसंघ अनुसूचित जाती एस सीच्या उमेदवारासाठी राखीव आहे. या मतदारसंघात मराठा प्लस मुस्लिम आणि दलित तसेच ओबीसी यांची लोकसंख्या लक्षणीय आहे. या सगळ्यांची योग्य मोठ बांधून योग्य उमेदवार दिला तर इथून सुद्धा जरांगे पाटलांचाच उमेदवार विजय येईल. आणि या सगळ्या गोष्टीवरून बीड जिल्हा हा जरांगे पाटलांचाच बालेकिल्ला असल्याचं लक्षात येते. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? या व्हिडिओबद्दल तुमचं मत कमेंटमध्ये व्यक्त करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.